नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलवरती. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे, घरगुती उद्योग आहे. आज मला या दोन गोधड्या शिवून पाहिजेत कस्टमरला, तर या गोधड्या मला हिंजवडीवरून आलेल्या आहेत. तर या गोधड्या शिवायसाठी कस्टमरने आपल्याला किती साड्या दिलेल्या आहेत त्या आता आपण पाहूयात. जर आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूयात कस्टमरने आता आपल्याला किती साड्या दिलेल्या आहेत त्या. तर हे पाहू शकता, या पूर्णपणे अशा साड्या दिलेल्या आहेत कस्टमरने आपल्याला. या जुन्या साड्या आहेत, जुन्या टाकाऊ साड्यांपासून आपण गोधडी शिवायचं काम करतो. तर या खूप लांबून आलेल्या आहेत गोधडी शिवायसाठी मला. तर आता या साड्या आपण आता काउंट करूयात की या टोटल साड्या आता किती आहेत त्या. तर या साड्या आता आपण मोजूयात. तर या साड्या मी आता मोजलेल्या आहेत. या टोटल साड्या आहेत एकवीस साड्या आहेत. एकवीस साड्या म्हणजे एकवीस साड्यामध्ये आपल्याला एक साडी आपल्याला गोधडीचा बॉर्डर लावायसाठी काढायची आहे आणि बाकीचे जे वीस साड्या आहेत त्याच्यात आपल्याला दोन गोधड्या आपल्याला शिवायच्या आहेत. म्हणजे एक एका गोधडीमध्ये आपण दहा दहा साड्यांचा वापर करणार आहोत. दहा दहा साड्यांचा वापर करून आपण दोन गोधड्या बनवणार आहोत. तर आता या साड्यांना जे काही लेस असतील, फॉल असतील किंवा खडे असतील ते आता मी पूर्णपणे रिमूव्ह करून टाकलेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता. जर लेस फॉल जर आपण काढले नाही तर गोधडी एक साईडला जाड आणि दुसऱ्या साईडला पातळ होते. म्हणून जे काही लेस असतील, फॉल असतील किंवा खडे असतील ते आता आपण पूर्णपणे रिमूव्ह करून टाकलेले आहेत. तर आता मी दहा दहा साड्यांची गोधडी बनवणार आहे. तर ही गोधडी बनवायचं बनवायसाठी आता मी सुरुवात करणार आहे. गोधडी बनवत असताना आपण पहिल्यांदा ज्या साड्या असतात त्यांचे आपण धडपे बनवून घेत असतो. तर त्या साड्यांना आपण टू फोल्ड करतो. तर पहा कशा पद्धतीने मी या साडीला टू फोल्ड करत आहे. तर याप्रमाणे आपण या साडीला टू फोल्ड करायचं आहे आणि बरोबर मधोमध अशी टीप चालवायची आहे. टू फोल्ड करून मधोमध अशी टीप चालवल्याने या साडीचा एक धडपा बनेल मोठा. अशा पद्धतीने आपण टू फोल्ड करून जर धडपा बनवला तर ही गोधडी आपली जवळजवळ साडेसात ते आठ फूट लांबीला होते आणि साडेसहा सहा फूटपर्यंत रुंदीला होते, जी की खूप मोठी अशी ही गोधडी बनते. तर हे पाहू शकता, या पद्धतीने आपण मधोमध अशी टीप मारलेली आहे. टीप मारून झाल्यानंतर ते साडीचा जो काही बंद भाग असेल तो बंद भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. तर हे पहा, मी कशा पद्धतीने हा साडीचा बंद भाग कापत आहे. याप्रमाणे हा साडीचा बंद भाग आता आपला आपण पूर्णपणे का कापलेला आहे. नंतर तुम्हाला हा धडपा कसा झालेला आहे हा धडपा मी तुम्हाला एकदा ओपन करून दाखवतो. तर हा हे पहा, या पद्धती पद्धतीचा हा जो धडपा आहे आपला तयार झालेला आहे. पाहू शकता हा किती मोठा धडपा तयार झालेला आहे. तर त्या धडप्याप्रमाणेच मी सर्व साड्यांचे धडपे आता बनवून घेतलेले आहेत.
आता पूर्ण साड्यांचे धडपे बनवून झाल्यानंतर आता आपल्याला गोधडी भरायला चालू करायची आहे. तर हे टोटल वीस वीस धडपे आपण बनवलेले आहेत. या वीस धडप्यामध्ये आपल्याला दोन गोधड्या बनवायच्या आहेत. तर या या ज्या साड्या आहेत त्याच्यामध्ये आपण दहा दहा साड्या अशा सेपरेट बनवणार आहोत. तर हे पाहू शकता आपण ह्या दहा साड्या मी साईडला काढलेल्या आहेत आणि ह्या दहा साड्या मी साईडला काढलेल्या आहेत. तर आता आपण पहिल्यांदा दहा साड्यांची ही गोधडी पहिल्यांदा भरणार आहोत. कस्टमरला या साड्यांपासून दोन गोधड्या आपल्याला बनवून द्यायच्या आहेत. तर या दहा साड्यांची गोधडी आता मी पहिल्यांदा भरणार आहे. गोधडी भरण्यासाठी पहिल्यांदा जो काही आपण कवर लावतो खाली वरचा, त्यातला एक कवर आता आपण पहिल्यांदा इथं ठेवलेला आहे. तो एक कवर ठेवून झाल्यानंतर त्याच्यावरती ज्या काही नऊ साड्या आतमध्ये टाकायच्या आहेत आपल्याला, आठ साड्या त्या आता आपल्याला त्याच्यावरती ठेवायच्या आहेत. पहिल्यांदा आपण कवर ठेवला, त्याच्यावरती आपण आठ साड्या ठेवल्या. आठ साड्या ठेवून झाल्यानंतर आपल्याला जो काही वर कवर लावायचा आहे तो कवर आता आपण ठेवलेला आहे. ही उभी साईड आहे. तर हे पहा, हे साड्या या पद्धतीने साड्या ठेवून झाल्यानंतर आपल्याला पूर्ण साड्या मोजायच्या आहेत आणि टीप मारायची आहे. ही उभी साईड आहे. तर पहा मी कशा पद्धतीने या साड्या मोजत आहे. एकही साडी आपल्याला आतमध्ये सोडायची नाही आहे. जर तुम्ही आपली एकही साडी जर आतमध्ये सुटली तर आपली गोधडी गोळा होणार, घड्या पडणार. तर त्यासाठी आपल्याला एकही साडी आपल्याला आतमध्ये न सोडता या पद्धतीने आपल्याला टीप मारायची आहे. तर हे पहा, या पद्धतीने मी ही उभी साईडला टीप मारत आहे. सर्व साड्या मोजून दहा साड्यांची गोधडी आता आपण बनवत आहोत. तर या पद्धतीने आपल्याला ही पूर्ण साईडला शिलाई अशी पूर्ण मारून घेतलेली आहे. ही उभी साईड आहे. आता आपल्याला ही गोधडी उभी साईडला टीप मारून झाल्यानंतर ही गोधडी आपल्याला फिरून घ्यायची आहे. फिरून घेत असताना आपल्याला या पद्धतीने आपल्याला या गोधडीला झटकायचं आहे. या पद्धतीने आपल्याला झटकून आडव्या साईडला ही गोधडी मी आता फिरून घेतलेली आहे. आडव्या साईडला पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला साड्या मोजायच्या आहेत. पूर्ण दहा साड्या आपल्याला मोजून टीप मारायची आहे. एकही साडी आपल्याला आतमध्ये सोडायची नाही. तर या पद्धतीने आपल्याला या साड्या मोजायच्या आहेत आणि या पद्धतीने अशी टीप आपल्याला चालवायची आहे. तर पहा, पहिल्यांदा आपण उभ्या साईडला टीप मारली होती, आता आपण आडव्या साईडला टीप मारत आहोत. आडव्या साईडला पण टीप मारत असताना एकही साडी आपल्याला आतमध्ये सोडायची नाही. तर हे पहा, आडव्या साईडला टीप मारून झाल्यानंतर या गोधडीला मी पूर्ण गोधडीला आडव्या साईडनेच पूर्ण टीप मारत असतो. पहिल्यांदा मी आडव्या साईडनेच या गोधडीला पूर्ण गोधडीला टीप मारून घेतो.
आडव्या साईडने टीप मारल्याने गोधडीला जास्त घड्या पडत नाही, त्याच्यामुळे मी आडव्या साईडने टीप मारत असतो. तर चला आता या गोधडीला पूर्णपणे आडव्या साईडने मी टीप मारून घेतो. टीप मारत असताना आपल्या जे आपण जे टीप मारत आहोत ते सरळ येईल याची आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. दोन ते अडीच इंचाचे बॉक्स येतील या पद्धतीने आपल्याला टीप चालवायची आहे. तर हे पाय मी या पूर्ण गोधडीला आडव्या साईडला अशी टीप मारून घेतलेली आहे. दहा साड्यांची ही godhadi आहे. पूर्ण गोधडीला अशी ही टीप मारून झाल्यानंतर आता आपल्याला जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण गोधडीला टू फोल्ड केलेला आहे. याप्रमाणे आपण पाहू शकता या गोधडीला कशी फिनिशिंग आलेली आहे. हे उभ्या साईडला आपण फोल्ड केलं होतं आणि जो काही जास्तीचा भाग होता जो काही जास्तीचा भाग होता तो मी असा कट केलेला आहे. पाहू शकता आपण या गोधडीला फिनिशिंग कशी मस्त आलेली आहे. गोधडीची लांबी ही जवळजवळ साडेसात ते आठ फूट आहे आणि रुंदी सहा फूट आहे. आडव्या साईडला पण आपण जो काही जास्तीचा भाग असेल तो या पद्धतीने आपल्याला कट करायचा आहे. आडव्या साईडने गोधडीला फोल्ड करायचा आहे आणि जास्तीचा भाग कट कापून टाकायचा आहे. आता आपल्याला या गोधडीला बॉक्स बनवायचे आहेत. तर आपण पाहू शकता या गोधडीला आपण दोन ते अडीच इंच इंचाचे याप्रमाणे आता बॉक्स बनवत आहोत. याप्रमाणेच आपल्याला पूर्ण गोधडीला दोन ते अडीच इंचाचे बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. तर हे पाहू शकता आपण या गोधडीला पूर्ण गोधडीला मी असे दोन ते अडीच इंचाचे बॉक्स बनवून घेतलेले आहेत. आता आपलं शेवटचं काम राहिलं ते बॉर्डर लावायचं. बॉर्डर लावायसाठी आपण सात ते आठ इंचाची अशी पट्टी घेतलेली आहे. आता मी दोन इंचाची बॉर्डर लावतो, त्याच्यामुळे दोन इंच सोडून मी अशी टीप या गोधडीवरती चालवत आहे. बॉर्डर ही जास्त जाड, जास्त ला मोठी पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. दोन इंचाची बॉर्डर बरोबर असते, त्याच्यामुळे मी दोन इंचाची बॉर्डर लावतो. आपण आपल्याप्रमाणे आप तुमच्याप्रमाणे मनाप्रमाणे तुम्ही लावू शकता. तर हे पहा, आता गोधडीला आपण फिरून घेतल्यानंतर अशा पद्धतीने या बॉर्डरला फोल्ड करायचं आहे आणि पहिली जिथं आपण टीप चालवलेली आहे त्या त्याच्या त्याच जागेवरती टीप येईल, त्यानुसार आपल्याला ही बॉ बॉर्डर लावायची आहे. तर हे पाहू शकता आपण एका बॉर्डरवरती आपण तीन टीप मारत असतो. तीन टीप मारल्याने बॉर्डर कडक झाली आपली. त्याप्रमाणेच आता चारही साईडला आम्ही या पद्धतीने बॉर्डर लावून घेतलेली आहे आणि त्याचे कोणे पण आपण या पद्धतीने दाबलेले आहेत.
एक गोधडी शिवायला आपल्याला कमीत कमी चार ते पाच तास लागतात. तर हे पहा, या पद्धतीने आपण या दोन गोधड्यांचं काम पूर्ण केलेलं आहे कस्टमरचं. ही पूर्ण हिंजवडीवरून मला ही godhadi आली होती. तर या गोधडीचं काम आता आपण कस्टमरला पूर्ण करून दिलं आहे. आजच्या या गोधड्या मी कशा शिवल्या आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.